नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये ही पन्ना काकू दिवसेंदिवस खरंच खूप वाईट वागत चाललेली आहे. तिने आता या जुईलासुद्धा परक्यासारखं तुटक बोललेले आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की अपूर्वाच्या लग्न सोहळ्यामध्ये शशांकला जेव्हा कळतं की दुसरा चंदू कोणी नसून मीच आहे आणि माझ्यासोबतच अपूर्वाचं लग्न होणार होतं, पण तेव्हा सगळे बोलतात की आम्हाला हे आधीच माहीत होतं. यानंतर पन्ना काकू जुईला विचारते की जुई, तुला हे सगळं माहीत होतं का आधीच? तेव्हा ती हो बोलते आणि यानंतर पन्ना काकू खूप चिडते, भडकते आणि तिला बोलते की तू मग हे मला का नाही सांगितलं, मला तू हे सगळं सांगायला हवं होतं. जुईला सगळं माहीत असून तिने न सांगितल्यामुळे पन्ना काकूला तिचा प्रचंड राग आलेला असतो. आणि दुसऱ्या दिवशी सगळे कानेटकरांच्या घरी आल्यानंतर जुई जेव्हा पन्ना काकूला विचारते की माझा ग्रुप आला आहे नाटकाचा, मी जाऊ की नको? यानंतर पन्ना काकू खूप चिडून बोलते की मला काय करायचं, मला का सांगते तू, तुझं तू बघ, तुला जायचं असेल तर जा, नाही तर नको जाऊ, तुझा प्रश्न आहे, तुझा हेतू पूर्ण झाला ना, मग आता मला काय विचारतो, मला काय फरक पडतो विचारून, असं खूप भयंकरपणे चिडलेली आहे. आणि यानंतर मग जुई समजून जाते की पन्ना काकू तिच्यावर प्रचंड रागवलेले आहे. पन्ना काकूने जुईला शशांकसोबत दुसरं लग्न करण्यासाठी आणलेलं होतं, परंतु तिचा हेतू पूर्ण न झाल्याने आणि जुईने शशांकची साथ दिल्याने पन्ना काकूच्या मनात जुईविषयी प्रचंड राग निर्माण झाला आणि मग नंतर जुई तिच्या ग्रुपसोबत निघून गेली. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हे पन्ना काकूचं वागणं पटतंय का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.